हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच अष्टमी. तर चला थोडंफार आपण या अष्टमीच्या म्हणजे दे कोणत्या देवीला पूजलं जातं किंवा तिचं रूप कसं काय, तर थोडक्यात ते तिची माहिती बघूया. तर हिंदू पौराणिक कथेनुसार नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजा केल्या जाणाऱ्या देवीला महागौरी असे म्हणतात. तर तिला चार हात आहेत असे सांगितले जाते की त्यापैकी दोन हात हे आशीर्वाद मुद्रेत आहेत आणि इतर दोन शस्त्रे धारण करतात. या देवीचा रंग पांढऱ्या रंगाचा आहे आणि असे देखील सांगतात की ती दिसायला खूपच आकर्षक आणि तेजस्वी आहे. पांढरे कपडे धारण करून देवी महागौरी बैलावर स्वार होते. तर इथे छान अशी मी फुले ठेवून घेतली, मी त्या घटावरती सुद्धा फुले ठेवते. तर चला आता पुढे बघूया आपण आणखीन. हिंदू धर्मात नवरात्रीला खूपच पवित्र मानले जाते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी नऊ दुर्गां दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या नऊ रूपांपैकी अष्टमी तिथी महागौरीला समर्पित आहे. आणि असेही म्हणतात की देवी महागौरी ही भगवान शंकर यांची पत्नी आहे. या दिवशी तिची पूजा केल्याने आपल्याला सुख, समृद्धी आणि ऐश्वर मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि देवी महागौरी खूप शांत आणि कोमल स्वभावाची आहे. तिचा रंग गोरा आहे, जसे की मी वरती सांगितलेच आहे, म्हणून तिला महागौरी असे सुद्धा म्हणतात. अगोदर सांगितल्याप्रमाणे या देवीला चार भुजा आहेत. एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात डमरू, तर तिसऱ्या हातात अभयमुद्रा आहे, तर चौथ्या हातात वरमुद्रा आहे. या देवीला अन्नपूर्णा देवी असेही म्हटले जाते. त्यानंतर आठव्या दिवशी या देवीला नारळपासून बनलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवतात. तर मी ना हे नवीन एक धूप आणलं होतं जे की गाईच्या शेणापासून बनलेलं आहे. त्यात थोडासा मी कापूर टाकला आणि ते धूप असं छान असं पेटवून दिलं होतं. नंतर छान अशी मी आरती करून घेतली. तर आशा करते की तुम्हाला सर्वांना ही देवीची माहिती आणि कथा आवडली असेल किंवा समजलीसुद्धा असेल. नंतर छान अशी आरती देऊन घेतली आणि मस्त मी नमस्कारसुद्धा करून घेतला देवांना. नंतर छान असा माझा घट दिसत होता जो की तुम्ही बघू शकता. तर जे हळदी कुंकवाचं तुम्हाला दिसतं ना, तर ती प्लेट मी डीमार्टमधून आणलेली होती, ज्यात दोन वाट्यासुद्धा आलेल्या होत्या. नंतर आज ना मेडिकलला गेल्यानंतर हा बंटी आला होता. आता हा चिकू नाही आहे, हा बंटी आहे. आमच्या सोसायटीमध्ये असे दोन तीन डॉगी आहेत.
बंटी, चिकू आणि एक रॉकीसुद्धा आहे. आणि हा जो व्हिडिओ दिसतोय ना, हा शिवने शूट केला आहे, कुणाला खरंसुद्धा वाटणार नाही. नंतर आज मी परत घेतले होते ते जे वरईचे म्हणजे आपले भगरीचे धिरडे आहे ते करायला. तर आज बघूया जमतात का. तर मी त्या पहिले ना भगर, त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे भाजून सॉरी भिजवून घेतले होते. नंतर त्यामध्ये मिरच्या टाकून ना ते मिक्सरला लावून घेतले आणि नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. तर मी हा तवा नवीन आणला आहे, तर आता बघूया जमतात की काय. मला जमत नव्हते असा प्रॉब्लेम होता की मेजरमेंट चुकत होता, हा प्रॉब्लेम होता की तव्याचा प्रॉब्लेम होता, हे आता आपल्याला समजेलच. नंतर छान असं मी ना ते तव्यावरती टाकलं आणि मस्त वरून थोडंसं तेल सोडलं आणि त्याला आपण वाफेत कोंडून ठेवणार आहोत थोडा वेळ, म्हणजे त्याला वाफ देऊन घेणार आहोत. तर फायनली जमलं आहे मला, म्हणजे माझ्या तव्याचा इश्यू होता असंच म्हणायला लागेल. आता मी परत खालची बाजूसुद्धा छान अशी ना वाफवून घेणार आहे. हे दोन ते तीन मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ना तर ते असं कच्चं राहणार नाही किंवा आपल्याला असं कच्चं कच्चंसुद्धा वाटणार नाही. तर आता बघूया जमलं की नाही. आता एका साईडने तर छान झालं होतं, दुसऱ्या साईडने सुद्धा बघूया आपण कसं झालंय. खूप छान झालं होतं. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असेल तर please do like, share and subscribe. तर फायनली माझं थालीपीठ खूप छान झालं होतं आणि मी ते सर्वसुद्धा केलं होतं. मी ते दहीसोबत आज खाणार होते. यासोबत आपण लाल भोपळ्याची भाजीसुद्धा करू शकतो. फक्त मीठ, शेंगदाणे आणि मिरची टाकून ती भाजी आपल्याला करायची आहे. खरंच खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि उपवासामध्ये असं जर बनवलं तर उपवास धरायला काहीसुद्धा वाटत नाही. आणि आता तुम्ही म्हणत असाल का ही फक्त साबुदाणा आणि हेच खाती का, मला हेच आवडतं, दुसरं खाऊशी वाटतसुद्धा नाही मला आणि मी खात पण नाही. त्यानंतर माझ्या फ्रेंडकडं होतं आज कन्यापूजन, तर त्यांचंसुद्धा छान असं कन्यापूजन झालं होतं. तर इथेच मी माझा छोटासा ब्लॉग एंड करते. भेटूया परत एका नवीन ब्लॉगमध्ये.